आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. आज सोमवारी दुपारी 12:30 वाजता कोजागिरी पौर्णिमेला सुरुवात होत आहे आणि उद्या मंगळवारी सकाळी 9 वाजेपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे बघा, कोजागिरी पौर्णिमा ही आज आपल्याला सोमवारी साजरी करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्त्व असते. नवरात्रीनंतर जी पौर्णिमा येते तिला कोजागिरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. या दिवशी जो कोणी जागरण करतो, रात्री जागून लक्ष्मीचे आणि सर्व देवी देवतांचे, चंद्र, इंद्र, कुबेराचे, लक्ष्मीचे पूजन करतो, त्याच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख समृद्धीचा वर्षाव होतो. त्याचबरोबर वर्षभर कुठल्याही प्रकारची आर्थिक चणचण जाणवत नाही. त्यामुळे बघा, आज रात्री आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला अवश्य काही प्रभावी उपाय करायचे आहेत आणि त्यातलाच एक उपाय म्हणजे आपल्याला उंबरठ्यासमोर अवश्य आज ही वस्तू ठेवायची आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला रात्री 10 नंतर करायचा आहे. त्यामुळे बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री केलेले जे उपाय आहेत तर ते आपल्याला शुभफळ देणारे असतात. लक्ष्मी प्राप्तीचे हे उपाय असतात. आपल्या घरामध्ये लक्ष्मीने अखंड वास करावा, वर्षभर आपल्याला कुठल्याच प्रकारची आर्थिक कमतरता भासू नये यासाठी नक्की आज सगळ्यांनी कोजागिरी पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व सांगते. एक कथा आहे त्यामागे. तर बघा, असं म्हटलं जातं, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री या पृथ्वी तलावर लक्ष्मी देवीचे आगमन होत असते आणि घरोघरी जाऊन लक्ष्मी माता हे बघते की कोण जागत आहेत आणि त्याचबरोबर सर्व देवी देवतांचा वास या पृथ्वी तलावर असतो. त्यामुळे या रात्री माता लक्ष्मी आणि सर्व देवी देवता, कुबेर देव हे आपल्या घरामध्ये येतात आणि जो कोणी जागा आहे त्याला ते शुभ आशीर्वाद देतात आणि को जागृती को जागृती असं ते म्हणत असतात. आणि जर कोणी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागा असेल तर लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या व्यक्तीला मिळतो. त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आणि जर कोणी या रात्री लक्ष्मीचे स्मरण करत नसेल आणि तो झोपलेला असेल, आळशी माणूस असेल, तर बघा त्या घरामध्ये लक्ष्मी देवीची मोठी बहीण म्हणजे अक्काबाई हिचा वास राहतो आणि त्या घरामध्ये दारिद्र्य येते. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री काही उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यापैकीच हा उपाय आहे. आपल्याला रात्री उंबरठ्यासमोर ही वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर तुम्ही उंबरठ्यासमोर ठेवली तर बघा, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. त्यामुळे आज आपल्याला ही वस्तू उंबरठ्याच्या समोर आवर्जून ठेवायची आहे.
या उपायामुळे बघा कितीही एखाद्या घरामध्ये दारिद्र्य असेल तर ते दूर होते, धनलाभाचे योग जुळून येतात. आणि बघा तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यातून जर तुम्हाला हवं तसं इन्कम किंवा मोबदला मिळत नसेल तर बघा त्यामध्ये देखील बदल होऊन असे काहीतरी मार्ग तुम्हाला मिळतील की त्यामधून तुम्ही चांगल्या प्रकारचे धनप्राप्ती करू शकाल. त्याचबरोबर कर्ज असेल तर कर्ज देखील आपल्या डोक्यावरून उतरेल असा हा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आज रात्री नक्की प्रत्येकाने हा उपाय करा. उंबरठ्यासमोर ही वस्तू आपल्याला ठेवायची. आता बघा आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यामुळे आज नित्य देवपूजा करा. छान स्तोत्र, मंत्र, आरती हे आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. तुळशीला आपल्याला आज दूध, हळद हे अर्पण करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि विष्णूंची तिथी समजली जाते. या दिवशी तुळशीची सेवा केल्याने भरभरून आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे या गोष्टी करायला विसरू नका. आता बघूया आपला हा जो उपाय आहे तो कसा करायचा आहे. तर आज संध्याकाळी काय करायचं आहे, आपल्याला आपल्या उंबरठ्याचं छान पूजन करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही हळदीचं लेपन करा, कारण पौर्णिमेचा दिवस आहे आणि आज हळदीचे उपाय केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो, कुटुंबाची प्रगती होते, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते, लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे बघा आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन तुम्ही करा. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र किंवा पाणी टाकून त्याने आपल्याला उंबरठ्याला छान असं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं पूजन करा. हळद कुंकू अर्पण करून उंबरठ्याचं पूजन करायला विसरू नका. उंबरठ्याचं पूजन करत असताना अष्टलक्ष्मीचं स्मरण करा. आणि बघा अशा प्रकारे छान असं अगरबत्ती आपल्याला धूप उंबरठ्याजवळ लावायचा आहे. आपला मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या, कारण तिथूनच लक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत असतो. त्यामुळे मुख्य दरवाजा सुशोभित असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत मोठी पौर्णिमा समजली जाते. या दिवशी जर लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष करून तुम्ही उपाय करत असाल तर त्याचे अनेक शुभफळं तुम्हाला मिळतात. त्यामुळे तुम्ही या गोष्टी करायच्या आहेत. मुख्य दार जे आहे ते चांगलं सुशोभित करा. आज तुम्ही छान असं आंब्याच्या पानांचं, झेंडूच्या फुलांचं तोरण मुख्य दरवाजाला लावू शकता. मुख्य दरवाजावर तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. आता बघूया आपल्याला उपाय कसा करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे धूप अगरबत्ती तिथे उंबरठ्याजवळ आपल्याला लावून ठेवायची आहे. आता काय करायचं आहे बघा, उंबरठ्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. छोटंसं काढा पण स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये 4 बिंदू द्यायचे आहेत आणि असं स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर बघा, त्या स्वस्तिकवर आपल्याला एक आंब्याचं पान ठेवायचं आहे. आंब्याचं पान नसेल तर तुम्ही विड्याचं पान ठेवलं तरीही चालेल. आता विड्याचं पान ठेवल्यानंतर थोडेसे तांदूळ आपल्याला त्या विड्याच्या पानावर किंवा आंब्याच्या पानावर ठेवायचे. आता तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मातीचा घ्या किंवा धातूचा घ्या, कुठलाही दिवा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचे किंवा घरातील कोणतंही जे तेल असेल तुम्ही देवांसाठी वापरताय ते टाकलं तरी चालेल. या दिव्यामध्ये जोडवात टाकायचे आहे. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी जेव्हा आपण अशा प्रकारे दिवा लावतो तेव्हा त्यामध्ये जोडवात टाकायची असते. देवी देवतांसाठी जोडवात टाकली जाते. आता जोडवात टाकल्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे दिवा प्रज्वलित झाल्यानंतर हातामध्ये अखंड 21 तांदूळ घ्यायचे आहेत. तुकडा तांदूळ किंवा असा कुठलाही तांदूळ वापरू नका, अखंड असा तांदूळ 21 दाणे आपल्याला घ्यायचे. आणि प्रत्येक तांदूळ त्या दिव्यामध्ये टाकत असताना आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे श्री महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नींच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा तुम्हाला 21 वेळा जप करून ते तांदूळ जे आहे ते एक एक करून त्या दिव्यामध्ये टाकायचे. तांदूळ हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात, तांदूळ हे लक्ष्मीकारक असतात. त्यामुळे बघा, जेव्हा आपण दिव्यामध्ये अशा प्रकारे लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करून तांदूळ दिव्यामध्ये टाकतो तेव्हा धनप्राप्तीचे जे मार्ग आहेत ते मोकळे होतात आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे असे 21 तांदूळ टाकायचे. त्यानंतर 1 रुपयाचं कॉईन घ्यायचं, चांगलं स्वच्छ धुवून कोरडं करून घ्या तुम्ही हे 1 रुपयाचं कॉईन. आणि त्यानंतर तुम्हाला हे कॉईन देखील त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजेच 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता बघा, पौर्णिमा म्हणजेच चंद्राचे पूजन या दिवशी केले जाते. चंद्र हा त्याच्या संपूर्ण कलांमध्ये हा परिपूर्ण असतो आणि 1 रुपयाचं नाणं म्हणजे चंद्राचं प्रतिनिधित्व म्हणून किंवा चंद्राचं पूजन म्हणून आपण ते 1 रुपयाचं नाणं जे आहे तर त्या दिव्यामध्ये आपण टाकत असतो. म्हणजेच काय, तर आपला चंद्रग्रह यामुळे बलवान होतो, शुक्रग्रह बलवान होतो जेव्हा आपण तांदूळ टाकतो तेव्हा, आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहतो. आणि 1 रुपयाचं नाणं टाकल्यानंतर तुम्हाला फक्त एक चांगली फुलाची लवंग त्यामध्ये दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि एवढं करून तुम्हाला तिथे हात जोडायचे आहेत, माता लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि नेहमी अखंड माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीने वास करावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे करत असताना देवघरातला दिवा पण प्रज्वलित असावा आणि तुळशीसमोर देखील तुम्ही आज रात्री दिवा लावायचा आहे. न विसरता तुळशीसमोर दिवा आपण लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, हा उपाय आपल्याला रात्री 10 नंतर करायचा आहे. तुम्ही रात्री 10 नंतर कधीही असा जो दिवा आहे तर तो उंबरठ्याच्या उजवीकडे किंवा डावीकडे लावू शकता. बघा, जेव्हा या कोजागिरी पौर्णिमे दिवशी आपण उंबरठ्याच्या बाहेर असा हा दिवा लावतो तेव्हा आपला उंबरठा, आपले प्रवेशद्वार हे प्रकाशमान झालेले असते आणि हा जो उजेड आहे, हा जो प्रकाश आहे तो माता लक्ष्मीला प्रसन्न करतो आणि आपल्या घराकडे आकर्षित करतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये नेहमी वास करते. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय आज रात्री सोमवारी 10 नंतर करायचा आहे. दुसऱ्या दिवशी यामधलं नाणं सदैव तुमच्या जवळ ठेवायचं आहे, तिजोरीमध्ये ठेवलं तरी चालेल. आणि जे अक्षत आहेत किंवा तांदूळ आहेत ते आपल्या घरातील जे रोपं आहेत त्या मातीमध्ये तुम्ही ही ठेवली तरीही चालेल. अवश्य सगळ्यांनी उंबरठ्याच्या समोर असा हा दिवा प्रज्वलित करा. आज कोजागिरी पौर्णिमेला याचे अत्यंत महत्त्व असते आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आज रात्री सर्वांना हा उपाय करता येईल.